जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की कोणत्या उमेदवारांनी TAITची परीक्षा देऊन कोणत्याही प्रकारचा उपयोग होणार नाही. त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला उमेदवार ते आहे ज्या उमेदवारांचं D.Ed complete आहे, परंतु त्यांची TET किंवा CTET पात्र होऊ शकलेली नाही, त्या उमेदवारांचं TAIT देऊन काहीही फायदा नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा येतो, असे उमेदवार जे की D.Ed ला किंवा B.Ed ला जे आहे फर्स्ट इयरला आहेत, परंतु त्यांनी फर्स्ट इयरचेच मार्क या ठिकाणी टाकून कशा प्रकारे तरी फॉर्म भरलेला आहे, त्या उमेदवारांना देखील पुढच्या प्रोसेसमध्ये या ठिकाणी पात्र होता येणार नाही. त्याच्यासोबत ज्या उमेदवारांना 3 अपत्य आहेत असे उमेदवार देखील TAIT परीक्षा देऊन पुढच्या भरती प्रक्रियेसाठी पात्र नसतात. त्याचबरोबर जे उमेदवार D.Ed आहे, TET पात्र देखील आहे, परंतु त्यांचं एज बार झालेलं आहे, असे उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांकरिता पहिली ते आठवी वर्गाकरिता पात्र ठरू शकत नाहीत. याच्यासोबतच बीकॉम वाले उमेदवार जे की 6वी ते 8वी किंवा 9वी ते 10वी या वर्गासाठी पात्र नसतात. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीकरिता आमचं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.